श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा असा मंत्र पाहणार आहोत की हा मंत्र आपल्याला रात्री झोपताना लावून ठेवायचा आहे आणि संपूर्ण श्रवण करायचा आहे. कारण हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की याच्या नुसत्या ऐकण्याने तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होतील. हा मंत्र तेव्हा ऐकायचा जेव्हा दुःख खूपच जास्त असेल आणि त्यातून कसलाच मार्ग सुचत नसेल. आपल्या परिस्थितीला काबूत आणण्यासाठी या मंत्राचा उत्तम उपाय करू शकतो. काही वेळेला असे होते, आपण कितीही प्रयत्न केले तरी परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते, परिस्थितीवर आपले नियंत्रण राहत नाही आणि तेव्हा आपल्याला प्रचंड त्रास व्हायला सुरुवात होते. तेव्हा हा मंत्र जर ऐकला तर तुम्हाला परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी प्रचंड मदत होते. कधीकधी अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये एकदमच येतात, त्यावेळी आपल्याला काहीच सुचत नाही आणि मग हा मंत्रच आपल्याला मदत करतो. कुठे जावे, काय करावे, अनेक प्रश्न आपला पिछा सोडत नाहीत. सर्व उपाय करून थकलो तरीही काहीच फरक पडत नाही. सगळ्याच गोष्टींचा जेव्हा वैताग येतो तेव्हा माणसाची बुद्धी काम करण्याचे थांबवते. मग नको ते विचार मनात येत असतात. इथपर्यंत विचार येतात की हे आयुष्यही नको आणि हा संसारही नको. अशा वेळी स्वामींचा हा मंत्र रोज रात्री लावून ठेवा. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचे दरवाजे उघडतात. कारण कसलीही कठीण परिस्थिती असू द्या, सगळ्यांनी साथ सोडली तरी स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या सर्व समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर हा मंत्र नक्कीच ऐका आणि पहा चमत्कार. मंडळी, आपण या मोबाईलवर अनेक व्हिडिओ पाहत असतो, परंतु आपले जर काही चांगले होत असेल तेव्हा असे आपल्या फायद्याचे व्हिडिओ बघणेही योग्यच असते. कारण जेव्हा माणसे आपल्याला नाकारतात, दूर जातात, आपली साथ सोडतात, आपल्याशी कटकारस्थानाने वागतात, अशा वेळी स्वामीच आपल्याला मदत करत असतात. स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते आपल्या खऱ्या भक्तांवर अतिशय प्रेम करतात. मनात पवित्र भाव ठेवून स्वामींचा धावा केला तर स्वामी आपल्याला नक्कीच मदत करतात आणि आपल्याला सुख प्रदान करतात. नाही म्हटले तरी आपले जीवन नैसर्गिक राहिले नाही, ते यंत्रमय आणि भौतिक सुखांनी व्यापले आहे. निसर्गाच्या सान्निध्यात आपण जितके राहू तितके आपल्या मनाला प्रसन्न वाटते, कारण आपली नैसर्गिक राहणी ही निसर्गातच आहे. परंतु यंत्रयुग आले आणि माणसाची अधोगती सुरू झाली. मग पैशाच्या मागे धावणे पळणे योगाने आलेच. त्यामुळे यातून तणाव वाढला आणि मग मात्र माणूस हताश झाला. आणि मग याच तणावाला दूर करण्यासाठी मग मंत्र जप आलेच. त्यामुळे या मंत्र योगाने आपण नक्कीच पुन्हा निसर्गाशी जवळीक साधू शकू. परंतु मंडळी, हा मंत्र नुसतीच मनशांती देत नाही, तर आपल्याला मोठमोठ्या संकटातून सही सलामत बाहेर देखील काढू शकतात. मंडळी, तुम्हाला तणावरहित जीवन जगायचे असेल तर स्वामींच्या कुठल्याच मंत्राकडे कानाडोळा करू नका, कारण स्वामीच असे एकमेव दैवत आहे जे आपल्याला भवसागरातून बाहेर काढण्यास मदत करेल, आपल्याला प्रचंड धन देणार आहे, आपल्याला एक श्रीमंत व्यक्ती म्हणून नावारूपाला आणणार आहे. आपण स्वामींचे मंत्र सतत ऐकत राहिलो तर आपले जीवन सर्वांगाने सुंदर होईल, कारण हळूहळू आपल्या वागण्या बोलण्यामध्ये प्रचंड सात्विक भाव येईल. ब्रह्मांडाचे एक पॉझिटिव्ह कवच तुमच्या भोवती तयार होईल आणि ते कवच ब्रह्मांडातील पॉझिटिव्ह सर्व गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करेल आणि त्यामुळे आपले जीवन सार्थक होऊन जाईल, अतिउच्च शिखरावर जाऊन पोहोचेल. स्वामी म्हणजेच चमत्काराचे दुसरे नाव आहे. ते आपल्याला कशा पद्धतीने काय देतील आपल्यालाही कळणार नाही आणि आपल्या जीवनात आपल्याला ते देतील त्याची आपण कल्पनाही करू शकणार नाही. आणि म्हणूनच स्वामींचा मंत्र पवित्र मनाने ऐका. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री मायाचक्रचालकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.